हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजच्या दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थ महाराजांपासून करूया, कारण की आज केंद्रामध्ये माझा नैवेद्य आहे. खूप दिवसापासून इच्छा होती नैवेद्याची, तर ती आज पूर्ण झालेली आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे. पुरणपोळी, भजी, कुरडई, पापड, लोणचं. लोणचं तर नाही नेत, पर मीठ, परत तुळशीचे पानं, लिंबू, हे सगळं मी तयारी करून घेतली आहे. तुम्हाला दाखवते मी आता. तर माझी पॅकिंग वगैरे सगळं झालं नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. इकडे बघा भांड्यांचं, तर पुरणाचा स्वयंपाक म्हटल्यावर भांड्यांचं तर टेन्शनच नाही. इकडं एक पूर्ण पिशवी भरून दोन पुरणाच्या पोळ्या घेतलेल्या आहेत, परत गुळवणी घेतले, आमटी घेतली आहे, भजी घेतली, पापड घेतले, कुरडई घेतली, परत आमटी घेतली, भात घेतला आणि लिंबू घेतले, तुळशीचे पानं घेतले आणि स्वीट्समध्ये आणले त्यांनी बुंदीचे लाडू आणलेले, परत पेढे आणलेले. तर हे सगळं घेऊन आता मी केंद्रामध्ये जाणार आहे. स्वयंपाक खूप लवकर लागले होते स्वयंपाकाला. आणि आज प्रांजलचा इंटरव्ह्यू पण होता शाळेमध्ये, तो इंटरव्ह्यू पण छान झाला आहे. आता सकाळी मी पुरण करून गेले होते, मग शाळेतून आले, इंटरव्ह्यू तिचा झाला, शाळेतून आले, मग परत बाकीचं राहिलेला सगळा स्वयंपाक केला. स्वयंपाक करता करता काही दाखवता आलं नाही, कारण की प्रांजलचे पप्पा पण गेलेले शॉपला, व्हिडिओ काढायला कोणी नसतं, मोबाईलला पण चार्जिंग नव्हती आणि पूर्ण मला वेळ एवढा मॅनेज होत नव्हतं, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ नाही घेतला. म्हटलं आपण जाण्याच्या अगोदर एक व्हिडिओ घेऊ. तर मी जेव्हा केंद्रात जाईल, आता म्हणजे जायचं आहे, आता मला 5:30 वाजले, आता निघायचं आहे, 6च्या आतमध्ये बोलवलं आहे, तर 6 वाजेच्या आधी, कारण की सगळं ताट वगैरे रेडी करून मग नैवेद्य वगैरे दाखवून 6:30ला आरती चालू होते. तर तिथला पण ब्लॉग तुम्हाला पुढे बघायला भेटेल. नैवेद्याची मांडणी कशी केली जाते ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. महाराजांना नैवेद्य कशा प्रकारे दाखवला जातो, नैवेद्याचं ताट कसं असतं, ताट वगैरे सगळं त्यांच्याकडे आहे केंद्रामध्ये, फक्त आपण घरून जे स्वयंपाक वगैरे आहे ते करून घेऊन जायचं आहे. तर दोन भाज्या वगैरे असं लागतात. तर त्या ताई बोलल्या तुमची जी इच्छा, तुम्हाला जे करून आणता येईल ते तुम्ही करून आणा. पण मला खूप दिवसातून स्वामींना नैवेद्य केंद्रामध्ये द्यायची संधी मिळाली आहे, म्हणजे नेण्याची, केंद्रात नैवेद्य नेण्याची संधी मिळाली आहे. तर म्हटलं पहिलंच नैवेद्याची वेळ आहे आपली, तर काहीतरी गोड नेऊया. त्यामुळे मग पुरणपोळीचा हा पूर्ण स्वयंपाक केलेला आहे नैवेद्यासाठी. तर आता सगळी तयारी झाली आणि प्रांजलचं बोरनान पण करायचं होतं, पण त्याचं काही सामानच नाही आणलं, आज वेळच नाही भेटला. बघू आता उद्या करू. हळदी कुंकू आणि बोरनान करायचं चालू आहे. तर आता मी संध्याकाळी केंद्रातून येता येता काही सामान वगैरे लागतं ते घेऊन येईन. बोरनान हे कधी मी माझ्या आयुष्यात कधी केले नाही बरं का. आणि प्रांजल आता 3 वर्षाची झाली, तिचं पण कधी केलं नाही, कारण की गावाकडे मला ह्या गोष्टी काही माहीत नव्हत्या. इथं आल्यावरती माहीत झाल्या, पण असं वाटतं तर लोकं करतात म्हणून आपण करायचं का, पण असं वाटायला लागलं की आपल्या लेकराला पण त्या गोष्टी काही माहीत झाल्या पाहिजे. आणि तिने तिच्या मैत्रिणींचं बघितलं ना, बोरनान वगैरे, तिच्या मनस्वीचं बघितले, म्हणजे फोटो वगैरे बघितले, परत श्रेयाचे फोटो बघितले. तर ती बोलते, बघ ना त्यांनी कसं पतंग वगैरे लावले आणि कसं बोरं वगैरे केलं आहे सगळं, माझं कधी करणार? म्हटलं तुझं पण करणार आहे, थोडं थांब आता. तर करूया तिचं पण आता लवकरच बोरनान करूया आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम पण ठेवायचा आहे मला. तर सगळं करूया, पुढं पुढं बघायला भेटेल तुम्हाला काय काय करणार आहेत ते. तर चला आता प्रांजलचे पप्पा येतील, आम्ही लवकर केंद्रामध्ये जातो. तुम्ही पण केंद्रामध्ये चला आमच्यासोबत, तुम्हाला पण स्वामींचं दर्शन होईल आणि तुमच्या काही इच्छा असेल ते स्वामी महाराज नक्की पूर्ण करो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. चला भेटूया आता केंद्रामध्ये. हाय नमस्कार. तर आता आम्ही केंद्रामधून आलेलो आहे आणि केंद्रामधला काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण की आरती चालू असताना पाठीमागून कोणतरी पाहिजे व्हिडिओ काढायला आणि तिथं कोणी नव्हतं व्हिडिओ काढायला आणि कोणाला सांगावं नाही का व्हिडिओ वगैरे काढा आमचा, व्हिडिओ काढा म्हटल्यावर कसं वेगळं वाटतं ना. तर मग प्रांजलचे पप्पा म्हटले काय व्हिडिओ वगैरे काढू नको, जे आहे ते चालू दे. आणि केंद्र पण खूप उशिरा उघडलं, 6 वाजता उघडलं. त्याच्यानंतर तिथं झाडून वगैरे घेतलं, मग टाकलं बसायला वगैरे. तर थोडंसं काम करू लागलं, त्याच्यामुळे मग मी पण व्हिडिओ नाही घेतला, कारण की मोबाईल त्यांच्याकडे होता. तर का हो तुम्ही व्हिडिओ नाही घेतला? <laughs> प्रांजलच्या पप्पांचं तर आज वेगळंच नशा झाली त्यांना. काय झालंय हो? <laughs> प्रांजलने ना लय त्रास दिला. आरती चालू असताना ना प्रांजलने तिथं केळी ठेवलेली होती. काकांनी एक दोन काकांनी केळे आणलेले होते, एक एक दोन दोन डझन. तर ते केळी प्रसादाला ठेवलेली होती आणि आमचं नैवेद्य असल्यामुळे आम्हालाच आरतीचा मान पण होता. तर प्रांजल सारखं मागत होते केळी दे केळी दे. त्यांचं ओवाळायचं चालू, मी त्यांच्या हाताला हात लावलेलं आणि प्रांजल म्हणते मला केळी पाहिजे, मला केळी पाहिजे, मला केळी पाहिजे, मला केळी पाहिजे. का गं प्रांजल, केळी कधी तशी काय खाल्लीच नव्हती तू?
खाल्लीच नाही.
कशाला त्रास देत होती मग?
तेच पहा मला.
हा नुसतं पहा, तुलाच पाहत बसा, बोलायलाच तेवढं टमा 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 टमा. तर आता मी कसं कसं नेलं होतं तुम्हाला आता दाखवते. ते ताट वगैरे काही व्हिडिओ काढायला मला जमलं नाही, सॉरी प्लीज. तर बघा सगळा सुरा केला प्रांजलनं, त्यात कुरडई नेली होती, याच्यात आमटी, प्रांजलच्या डब्यामध्ये भजी, थोडंसं स्वीट नेलं होतं. प्रांजल तू कुशांवरती जाऊन बसली. याच्यात नेल्या होत्या पुरणाच्या पोळ्या आणि याच्यात आमटी रशी. तर खोलून दाखवते मी तुम्हाला.
त्याच्यात तिथं गेल्यावर तुळशीची पानं टाकायला लावले होते. तर भात आणि हे खीर आहे, गुळवणी म्हणतात आपल्याकडं गावाकडे, गुळवणी. ह्याच्यामध्ये आहे सार. ह्याच्यात काय आहे? पोळी असेल याच्यात. हां, याच्यात पुरणाची पोळी. थांब, पाणी ना माझ्याकडून मग विडा राहिला होता न्यायचा, मग प्रांजलच्या पप्पांनी हा नंतर विडा आणला आहे स्वामींसाठी. बाकीचं हे राहू दे प्रांजल, ते प्रसाद आहे. तर हे याच्यामध्ये आहे भजी. तुळशीचे पानं चांगले आहेत हां प्रांजल, ते खायचे.
काय खायचे?
तुळशीचे पानं चांगले देवाचे ते. याच्यात भजी आहे आणि याच्यात काय आहे गं?
खायचे? खायचे?
हात लाव खालून, खाली पकड ना तू डब्बा. अगं डब्बा पकड, अगं डब्बा धर ना खालून. काय खरं नाही माईचं. बघा याच्यामध्ये ना सुकी बटाट्याची भाजी बनवली होती. तर एवढं काही नैवेद्याला नेलं होतं. तर ह्याच्यामध्ये कुरडई पापड होतं, पण उडदाचं पापड चालत नाही वाटतं नैवेद्याला, मग ते काय दाखवलं नाही, फक्त कुरडई होती ती दाखवली.
मग खीर पाहिजे.
असं एवढं काही सगळं नेलं होतं आज नैवेद्याला. हे तुळशीचे पानं खायला सांगितले तिथं.
सकाळी लवकर उठायचं आणि पाणी भरायचं पहिले.
तर चला. हाय प्रांजल, जेवण करती?
हाय.
फक्त कुरडई आणि पापड.
तिला फोन.
हो लावते.
रशी आणि कुठलाही पापड.
रशी नाही ती, खीर आहे खीर.
खीर, पापड आणि मित्रांनो सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हां.
Bye bye.